Haresh Sawant, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. शिवसेना आणि भीमसेना यांची युती झालेली आहे. शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भीमसेना म्हणजे आनंदराज आंबेडकरांची रिपब्लिकन सेना यांच्यासोबत युती झालेली आहे. युतीदरम्यान एकनाथजी शिंदे यांनी संविधानवरती भाष्य केले.
विरोधकांनी टीका केली होती, संविधान खतरे में. आता संविधान निर्मात्यांचे कुटुंबीयच तुमच्या सोबत आहेत, हे विरोधकांना उत्तर आहे का?
बिलकुल, संविधान कधीच खतरे में नव्हतं आणि कधीच खतरे में जाणार नाही. का बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आहे. संविधान हे सर्वोच्च आहे. फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम विरोधकांनी केलं होतं आणि त्यामुळे त्यांनी राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर केला, फेक नरेटिव्ह केला, पण लोकांनी त्यांची जागा त्यांना दाखवली.
शिंदे साहेब, आता
त्यामुळे आणि आता तर मी मगाशीच म्हणालो की एक विचारांचा आणि एक रक्ताचा वारसा, आम्ही दोघं एकत्र आलेलो आहे आणि त्यामुळे आता चिंता करू नका.
शिंदे साहेब, आपण आत्ताच
संविधानाबद्दल काही मनात शंका कुशंका बाळगण्याचं कारण नाही. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान बना रहेगा.
Bureau report, HN network.